पण हे समजू नका, मी आमदार नाही पण आमदाराचा बाप आहे, ही गोष्ट लक्षात घ्या. आणि एका आमदाराचा बाप नाही, 2 आमदाराचा बाप आहे, 2 आमदाराचा बाप आहे. आणि मला आमदाराचा बाप जरी नसतो तर मी पार्टीचा लहानपणचा कार्यकर्ता आहे, सरकार माझं आहे. जालन्यासाठी जेवढा पैसा लागेल तेवढा पैसा मी आणू शकतो. तुम्हाला दिसलो का मी पडल्याच्या बाद घरात बसलो, मग तोंड वाकडं झालं, मी कोणावर आरोप केले, यांना पाळलं त्यांना पाळलं त्यांना, दुसऱ्या दिवशी बाहेर पाडून मराठवाड्यात दौरा केला मी. मला पाळलं तर पाळलं, पण कल्याण निवडून आला, घ्या कल्याण करून आता आमचं काय काम आहे कल्याण. बरं चाललंय ना तुमचं सध्या? माव सोडा, पण तुमचं बरं चाललंय ना? अरे 2 वर्षात 2 लाख रुपये नाही आणले हो जालन्याला अजून. 2 वर्षात 2 लाख रुपये नाही आणले.
म्हणून तुमच्याकडे मी आलो ना साहेब.
हा?
त्यांनी एक रुपया आणला नाही म्हणून मी तुमच्याकडे आलो ना.
हा, तो गेला आणि हे आले आता. त्याच्यामुळं नगरपालिका हिंमत केली आम्ही तुमच्या भरोशावर, एकटेच जीवावर लढायची. 5 माणसं आहे तुमच्या वार्डात, पाचीचे पाची माणसं आली पाहिजे बा, आपली गोष्ट लक्षात घ्या. पण आता आम्ही तुम्हाला सांगू राहिलो आणि पाठायचं असेल घरी काय एवढं कुठे गेलं त्याला ते काय नाही, दानवे साहेब आले ते काय बी होता सभा झाली. अरे भाऊ तुम्ही बी तोंड उघडा ना जरा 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 जरा. शेजाऱ्या पाजाऱ्याला मला चहा प्यायला म्हणा, नाही नाही 5चे 5 आले पाहिजे. जालना नगरपालिका महापालिका भाजपच्या ताब्यात आली पाहिजे. सांगा ना तुम्ही बी.